श्री गणेश दत्त गुरुभ्यो नमः. चैतन्यः शाश्वतः शांतो व्योमातीत निरंजनः बिंदुनाद कलातीत तस्मै श्री गुरुवे नमः. परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामींना वंदन करून संघटित सत्संग मंडळांच्या या गुरुकार्यातील मोहिमेमधल्या 1567व्या भागाचं मी पठण करीत आहे. आज श्रावण शुद्ध पंचमी, शुक्रवार दिनांक 9 ऑगस्ट 2024. आजचा दिनविशेष म्हणजे आज नागपंचमी. उपदेशामृत संग्रह भाग 6 या ग्रंथातील श्री दत्तात्रय सत्संग मंडळ, सावेडी रोड, अहमदनगर, अनुक्रम क्रमांक 113, बैठक क्रमांक 151, दिनांक 15/8/1992. परमपूज्य महाराजांच्या अमृतवाणीतील काही अमृतकणांचं पठण सुरू आहे. देहाची शुद्धी कशाने होते या प्रश्नाचे खुलासेवार उत्तर देताना परमपूज्य महाराज आपल्या प्रासादिक वाणीतून पुढे म्हणतात, मानवी जीवनात हे साधायचे असेल तर त्या परंपरेत जन्माला यावे लागते, तरच साधते, नाहीतर हे अवघड आहे. हे प्राप्त होण्यासाठी पुन्हा पुन्हा अभ्यासावे लागते. अभ्यास म्हणजे पुन्हा पुन्हा प्रयत्न होय. हे जेव्हा लक्षात येईल तेव्हा येईल, तोपर्यंत चिकाटी सोडता येत नाही. सतत प्रयत्न चालूच ठेवावे लागतात. नुसते दर्शनाला जाऊन कळत नाही, त्यासाठी सहवासात राहावे लागते. दोषाचे स्प्रिंगच्या गादीसारखे आहे, त्यावर बसलो की ते स्प्रिंग दबून राहते. तुम्ही उठलात की पुन्हा स्प्रिंग उसळून वर येते. म्हणून या मार्गात सातत्य टिकवणे फार आवश्यक आहे. तुम्ही माझ्याकडे बघा, पाहता पाहता माझी 4 तपे म्हणजे 48 वर्षे तपश्चर्या पूर्ण झाली. मी वयाच्या 10व्या वर्षापासून कडक तपश्चर्याला आरंभ केला होता. तुम्ही कोणतेही कर्म मन लावून करा, यश निश्चित येईल. हे पाणी आटवल्यासारखे असते. पाणी कितीही आटवले तरी त्यातून लोणी निघत नाही. आटवले तर दूध घट्ट होईल, पण शेवटी खवा तयार होईल. पाणी कितीही तापवले तरी शेवटी पाण्याची वाफ होते व पाणी संपते व शेवटी पाण्याचे डाग शिल्लक राहतात. या उच्च स्थितीसाठी फार प्रयत्न करावे लागतात. जन्मोजन्मीचे पुण्य असेल तरच मनुष्य देह मिळतो व मनुष्य देहामार्फतच हे साध्य करावे लागते. शेवटी देह मानवाचा आहे, प्रयत्न तरी किती करणार? मानवी देहालाही मर्यादा आहे. ह्या मर्यादेत राहूनच हे प्राप्त करावे लागते. संत तुकारामाने एका अभंगात म्हटले आहे की मी जरी संन्याशी तरी मध्यान्ही आहे उपाशी. शेवटी देहाला धरूनच राहावे लागतं. देह सोडून जगता येत नाही.
देह म्हटला की त्याला तहान, भूक, अन्न हे आलेच. त्याला टिकवण्यासाठी अन्न तर घ्यावेच लागते, त्यासोबत अन्नदोष व इतर दोष आलेच. या सर्वातून मार्ग काढावा लागतो. पुढील प्रश्न आहे, शरीर कसे सांभाळावे? परमपूज्य महाराजांनी खुलासा केला की आपल्याला जे काही प्राप्त व्हायचे आहे ते ह्या शरीराच्या माध्यमातून प्राप्त होणार आहे. तेव्हा देह सांभाळणे फार महत्त्वाचे आहे. शरीरात कुठेही कुरकुर असली तर मन एकाग्र होत नाही, मनुष्य प्रगती करू शकत नाही. जो कष्टकरी वर्ग आहे त्याला दिवसभर अंग मेहनतीचे काम करावे लागते. त्याला दर 3 ते 4 तासांनी भूक लागते. त्यांना त्यावेळी अन्न खावेच लागते. जर अन्न घेतले नाही तर ते पुढे त्या जोमाने काम करू शकणार नाही. बुद्धिजीवी वर्गाला अंग मेहनत व शारीरिक कष्ट कमी असतात, म्हणून त्यांना अन्न कमी लागते. परंतु मानसिक शांततेसाठी त्याला निवांत झोप व विश्रांतीची आवश्यकता आहे. त्याशिवाय त्याला उत्साह राहत नाही. कष्टकरी जरी शारीरिक कष्ट जास्त करीत असला तरी शेवटी तो आहे तिथेच राहतो. जेव्हा बुद्धिजीवी वर्ग हा पुढे पुढे सरकत उन्नती करू शकतो, पुढे बुद्धिजीवी लोकांचे कौतुक होते, लोक त्यांची प्रशंसा करतात. तीव्र बुद्धी ही देवाची देणगी आहे. एक गृहस्थ 4 वर्षांपूर्वी दर्शनाला आले, तेव्हा सडपातळ होते, परंतु आता दर्शनाला आले तेव्हा शरीर फारच वाढलेले होते. मी विचारले, अरे हे काय? त्यांनी खुलासा केला, राजकारणामध्ये राहून ज्यांचे 90 वर्षांचे वय असून अजूनही शारीरिक तरतरी कायम आहे, त्यांचा आदर्श डोळ्यासमोर ठेवला आहे. त्यांनी एका पेपरला मुलाखत देताना सांगितले की इतकी वर्ष देह टिकवून धरण्यासाठी ते रोज काजू बदाम खातात. तेव्हापासून मी रोज वाटीवर काजू व बदाम खाणे चालू केले. देवाच्या कृपेने घरची श्रीमंती आहे, ह्याचा खर्च मला परवडू शकतो. मी त्यांना खुलासा केला की राजकारणी लोक बोलतात एक व करतात दुसरे. त्यांच्या बोलण्याचे नेहमी 2-3 अर्थ निघत असतात. तारतम्याने आपल्याला जे योग्य असेल तोच अर्थ घ्यावा. ज्या वृद्ध राजकारणी व्यक्तीने मुलाखत देताना सांगितले की काजू व बदाम हे शरीरासाठी चांगले असते, परंतु त्याने पूर्ण मार्गदर्शन केले नाही. काजूचे व बदामाचे 3-4 दाणे खावेत. काजू ही रोज वाटी भरून खाण्याची वस्तू नाही, नाहीतर देह स्थूल व्हायला किती वेळ लागेल. तुम्ही फार सामान्य बुद्धीची माणसे आहात. प्रत्येक गोष्ट तुम्हाला शिकवावी लागते. हे किती खायचे, शरीराला लागते तेवढे थोडेच घ्यावे. शिवाय रोजच्या खाण्यासाठी काजू कोणता निवडावा ह्याचेही तुम्हाला ज्ञान नाही. काजूमध्ये अनेक जाती व प्रकार आहेत. काही प्रकारात तेल जास्त असते तर काहीमध्ये कमी असते.
420 नंबरचा काजू निवडायचा. तो थोडा बेचव आहे. तो खाल्ल्याने शरीरात चोथा जास्त होतो, कारण त्यात तेलाचे प्रमाण कमी असते. त्याला माझे म्हणणे पटले. त्याने विचारले की
आता या देहाच्या अवस्थेत व्यायाम होणे शक्य नाही. शिवाय त्यांचे वय 55च्या पुढे आहे.
आता व्यायाम करणेही योग्य नाही, तर स्थूलता कशी कमी करावी? जेवणामध्ये लसूण खात जा, त्यामुळे शरीर कमी होते. लसणात हा गुण आहे. जे धर्म पालन करतात व ज्यांना परमार्थात प्रगती करायची आहे त्याने लसूण खाऊ नये, कारण लसूण फार उग्र आहे. जे दैत्य आहेत त्यांनी खाल्ले तर हरकत नाही. लसणाच्या सेवनाने लसणाच्या पाकळीप्रमाणे शरीर होते. ज्यांच्या अंगात रक्त कमी आहे त्याने कांदा खावा. लाल कांद्यापेक्षा पांढरा कांदा जास्त उपयोगी आहे. ह्याच्या सेवनाने शरीरात भराभर रक्ताची वाढ होते. जे रक्तदान करतात ते नेहमी स्वतःच्या जेवणामध्ये कांदा घेतात. जे पैलवान आहेत त्यांच्या जेवणामध्ये कांदा हमखास असतो. श्री गुरुदेव दत्त. आजचे हे पठण परमपूज्य सद्गुरूंच्या चरणी सादर अर्पण. पुन्हा भेटूया उद्या सकाळी 6 वाजता ह्या अमृतवाणीच्या ह्या प्रश्नाच्या खुलासाच्या पुढील भागासाठी. श्री गुरुदेव दत्त.